तर गुड मॉर्निंग मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. तर आपण आलेलो आहे सकाळी सकाळी शेतामध्ये आलेलो आहे आपली कपाशी सरळ करण्यासाठी, कारण अतिवृष्टीमुळे आपली कपाशी वाऱ्यामुळे खूप वाकली होती. तर आता त्याला थोडं थोडं सरळ करण्याचा आपण प्रयत्न करत आहोत, कारण की जास्त जर सरळ करायचा प्रयत्न केला तर आपली पळाटी वाळून जाऊ शकते. त्याच्यामुळे जास्त काही सरळ करायचा प्रयत्न करत नाही आपण, पण खूप वाकलेले असल्यामुळे सरळ करणं आवश्यक आहे. तर काय चाललं आहे तुमचं, कसं आहे, चहा पाणी झालं का सर्वांचं? तर आपल्याला 2-3 दिवसाच्या पूर्वीच करायची होती, पण पाऊस असल्यामुळे पहाटी सरळ केली तरी पण ती ऑटोमॅटिक परत परत झोपून जात होती. त्याच्यामुळे आता 2-3 दिवसांनी पाऊस उघडलेला आहे, तर आपण करत आहे. तर तुम्हाला दाखवतो कशा वाकलेल्या आहेत पहाट्या. बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे आपली कपाशी वाकलेली आहे, आडवी झालेली आहे. बघू शकता पहा, पूर्ण कपाशी आडवी झालेली आहे पहा. तर याला आता सरळ कसं करायचं मी तुम्हाला दाखवतो थोडक्यात. आता इकडं पहा, ही जी कपाशी आपली, हिला काय करायचं, थोडं इकडं साईडला असं सरळ करायचं, इकडं खाली पायानं दाबायचं, थोडी मातुडी लावायची तिच्या बुडी. झाली आता सरळ. तुम्हाला सरळ केलेलं तास दाखवतो मित्रांनो. हे पहा, बघू शकता, हे जे आहे ना सरळ केलेलं तास, हे बघू शकता पहा, एकदम सरळ कपाशीचे. आणि आपल्या कपाशीमध्ये सोयाबीन पण आहे. तर तुम्हाला सोयाबीनला माल कसा लागलेला आहे दाखवू का एकदा? थांबा, लगेच आपल्या सोयाबीनला किती शेंगा वगैरे लागलेल्या आहेत मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. चेहरा तेरा. बघू शकता मित्रांनो, सोयाबीनचा माल पहा. माल म्हणजे शेंगा, पाला कमी शेंगा जास्त आहेत पहा. शेंगा पहा, या शेंगा पहा, शेंगाला घाटत नाही लय शेंगाला. शेंगा शेंगाच शेंगा. आणखीन तुम्हाला दाखवतो. तर शेतकरी मित्रांनो, कोणाकोणाच्या कपाशी वाकलेल्या आहेत कमेंटमध्ये कमेंट करून सांगा नक्की. चला करतो आता कपाशी सरळ. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन नसेल तर चॅनलला पण आपल्या सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.